खेड तालुक्यातील मौजे चिंचघर हद्दीतील दस्तुरी परिसरात स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी एका सदुसष्ट वर्षीय इसमाने म्हणजे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी आमरण उपोषणाचा पवित्र हाती घेतला होता तरी गुरुवारी रात्री उशिरा सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्याकडून पंधरा मार्च पूर्वी हे अतिक्रमण हटवण्यात येणार असल्याचं लेखी पत्र दिल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय यावेळी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेडचे अभियंता ठसाळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपोषणस्थळी उपस्थित होते कार्यालय उपविभाग खेड प्रति मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकर मुक्काम साकडे तालुका खेड विषय बेकायदेशीर बांधकाम दोन ने करत असलेले उपोषणात असले संदर्भ आपले पत्र दिनांक एक नमूद नाही वरील विषयांबाबत संदर्भीय पत्र या कार्यालयात प्राप्त झाले त्याच अनुसरून आपणास कळविण्यात येते की सध्या तिथे सार्वजनिक बांधकाम विभाग खेड कार्यरत कार्यनिश कार्यरत कनिष्ठ अभियंता शाखा अभियंता व सहाय्यक अभियंता श्रेणी दोन व उपयोग अभियंता या सर्व अभियंतांना निवडणूक कमी नियुक्ती आली आहे तसेच सर्व अभियंतांना निवडणुकी क्षत्रिय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे लवकरच निवडणूक आचारसहिता लागणार असल्यामुळे त्या अनुषंगाने मंजूर कामांच्या अंदाज पत्रकेत तयार करणे निविदा प्रक्रिया पाळणे कामे सुरू करणे इत्यादी बाबींचा भाग जास्त प्रमाणात वाढलेला आहे त्यामुळे आपण पत्रात मागणी केलेली कारवाई करणे कार्यबाहुल्यामुळे या कार्यालयाकडून विलंब होत आहे तरी पत्रात नमूद केलेल्या खोकेधारकांवर कारवाई करण्यास या खात्यात थोडा अवधी लागणार असून मार्च दोन हजार चोवीस महिन्यामध्ये रस्ता रंगांची अतिक्रमणी बांधकामे काढून टाकण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल